नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कटिंगच्या दोन पद्धती पाहणार आहे. एक पद्धत म्हणजे छाती घेरानुसार आणि दुसरी पद्धत आहे ती आपली मुंडा घेरानुसार पद्धत असणार आहे. दोन्हीही पद्धती जी आहेत त्या एकदम मी परफेक्ट तुम्हाला समजावून सांगणार आहे आणि या दोन्ही पद्धतीमध्ये काय फरक पडतो हे सुद्धा तुम्हाला समजणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर सर्वात पहिल्यांदा आपण छातीनुसार बाहीचं कटिंग करूया. छातीनुसार बाहीचं कटिंग म्हणजे काय, बाहीची घडी जी असते पहा, इथून आपली ही रुंदी जी असते बाहीची रुंदीच, याला आपण काय म्हणतो, बाहीची घडी. ती किती घ्यायची तर छातीच्या मापानुसार. म्हणजे आता छाती जर तुमची अडतीस असेल तर त्याचा चौथा भाग केल्यानंतर किती येतो, साडेनऊ इंच. तर ती तुमची असणार आहे बाहीची घडी म्हणजेच बाहीची रुंदी. तर इथे मी आज अडतीस साईजच्या तुम्हाला बाहीचं कटिंग दाखवणार आहे. तर अडतीस साईज आहे म्हणून आपली घडी किती येणार आहे पहा, साडेनऊ इंच. तर आता साडेनऊ इंच आपण इथं बाहीची जी घडी आहे ती घ्यायची आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला माप लागतं ते बाहीच्या उंचीचं. तर बाहीची उंची आज आपण पाच इंचाची पाहूया. बाही उंची प्लस आपल्याला एक इंच मार्जिन लागतं शोल्डर जवळ आणि दंडाजवळ. तर हे एक इंच मी इथं मिक्स केलं पहा, पाच प्लस एक सहा इंच. अजून एकदा मी असंच सहा इंचावरती असं मार्किंग करून घेते इथे आणि एक लाईन ओढून घेते पहा. इथे मी एक अशी लाईन ओढली. एवढं माप घेतल्यानंतर आपल्याला गरज असते बाहीच्या घडीची. छाती घेरानुसार बाहीचं कटिंग करतोय म्हणून आपण आधी एक पूर्ण बॉक्स तयार करून घेणार आहे. तर साडेनऊ इंच आपण इथं घडीचं माप काढलेलं आहे. तर इथून मी साडेनऊ इंच पहा मार्किंग करून घेणार आहे. तर इथं हा पॉईंट आला साडेनऊ इंच. अजून एकदा असंच मी साडेनऊ इंचावरती असं मार्किंग करून घेते पहा, हा पॉईंट आला इथं. तर एक बॉक्स तयार करून घेऊया. इथे मी हे जोडून घेते पहा. हा झाला आपला एक बॉक्स तयार. छाती घेरानुसार सर्वात पहिल्यांदा असं आपल्याला बॉक्स तयार करायचा असतो. आणि मुंडा घेरामध्ये काय बदल असतो, आधी आपल्याला मुंड्याचं माप काढायचं असतं, पूर्ण बाहीचं कटिंग करायचं, मग आपली बाहीची घडी किती येते हे पाहायचं असतं. पहा अडतीस साईज आहे म्हणून मी कॅप हाईट इथं साडेतीन इंच घेणार आहे. इथं मी एक लाईन अशी ओढून घेते पहा.
ओढल्यानंतर आता इथं अजून एक मला सांगायचं आहे, छातीचा चौथा भाग बाही घडीसाठी कधी घ्यायचा? बाही घडीसाठी जर तुमच्या ब्लाऊजमध्ये दीड इंच मार्जिन असेल, दीड इंच मार्जिन असेल त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, चौथा भाग सरळ सरळ घ्यायचा आहे. पण दोन इंच मार्जिन असेल त्यावेळेस चौथा भाग प्लस आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला बाही घडी कमी पडत नाही. म्हणजेच काय, जेव्हा तुम्ही ब्लाऊजमध्ये दोन इंच मार्जिन घेतलं असेल आणि अडतीस साईजची तुमची बाही असेल तर साडेनऊ प्लस अर्धा किती झाले, दहा इंच. मग तुम्हाला किती हे माप घ्यायला लागणार आहे बाही घडी दहा इंच, हे लक्षात ठेवा. दीड इंच मार्जिननुसार आपण बाही कटिंग करत आहोत म्हणून इथं घेतलं हे दीड इंच आणि इथून एक अशी तिरकी लाईन आपण ओढून घेऊया. एक तिरकी लाईन अशी ओढते पहा इथून. बाहीला आकार देण्यासाठी आपली जी ट्रिक आहे ती पहा एकदम सोपी आहे. यामुळं बाहीमध्ये कुठेही तुमच्या प्रॉब्लेम येणार नाही, घोळ येणार नाही. हे जे काही अंतर आहे याचा करायचंय मध्य. मध्य केल्यानंतर परत या दोन्ही भागांचे आपल्याला मध्य करायचंय. म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, या तिरक्या लाईनचा चार भाग तयार करायचे आहेत. तर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही टेपने सुद्धा चार भाग करू शकता. इथे बाहीला आकार देण्यासाठी मी एक इंच घेतले. आता हा पहिला पॉइंट आहे, अर्धा इंच वरती पॉइंट द्यायचा. हा दुसरा सुद्धा पॉइंट जो आहे तो मी अर्धा इंच असा वरती नेला आणि हा तिसरा पॉइंट आपण अर्धा इंच खाली आणायचा. आता आपण देऊया बाहीचा पानाचा आकार तयार कसा करायचा. एकदम परफेक्ट पाई पानाचा आकार जो आहे तो तयार होतो. सर्वात पहिल्यांदा आपण आतला आकार देऊया. तर हे एक इंच जे आहे ते मी असं या अर्धा इंचावरती आणलं, परत हा सेंटर केलेला त्यावरती आणलं आणि तिथून पहा मी या असं अर्धा इंचावरती आणून पहा असं जोडलेलं आहे. हा पहा किती परफेक्ट आकार आपला तयार झाला. आता बाहेरचा आकार आपल्याला म्हणजेच पाठीमागचा आकार तयार करताना इथं पाव इंच वरती जायचं, हा तिसरा पॉईंट सुद्धा पाव इंच वरती जायचं, हा अर्धा इंचाचा पॉईंट तसाच ठेवायचा आहे. आणि इथून असा हा आकार जो आहे तो या अर्धा इंचाच्या पॉईंटवर आणायचा आहे आणि हा पाव इंचाच्या पॉईंटवर आणून इथेच जोडायचा, या तिरक्या लाईनवरती जोडायचा. तर आकार किती छान आलेला आहे इथे पानाचा पाहू शकता आणि बाहीचा शेप सुद्धा किती सुंदर आलेला आहे हे पाहू शकता. तर तुम्ही परफेक्ट कॅफाईट घेतली नाही तरी सुद्धा तुमची बाही जी आहे ती काय होते, बाहीमध्ये घोळ येतो. तर इथं कॅपाईट आपण साडेतीन इंच घेतलेली आहे, मोठ्या साईजमध्ये साडेतीन इंच घ्यायची कॅपाईट.
आणि हा आकार जो आहे तो तुम्ही असा बाहेरून थोडासा असा बाहेरून जरी दिलात तर जो कपडा एक्स्ट्रा राहतो पहा इथं त्याचा घोळ येतो, म्हणून या पद्धतीनं तुम्ही आकार एकदा देऊन पहा आणि तुमची बाही मला कशी येते हे सांगा. साडेसहा इंच इथं मी दंडघेर घेतलेला आहे आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन आणि हे असं जोडून घ्यायचं. इथं अर्धा इंच असं डाऊन करायचं आहे. तर इथं मी या पद्धतीनं तुम्हाला छाती घेरानुसार बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. आता आपण पाहायचं आहे मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग. सेम बाहीची उंची हीच असणार आहे, फक्त मी तुम्हाला इथं कसं कटिंग करायचं हे दाखवते. आता आपण मुंडा घेराच्या नुसार बाहीचं कटिंग पाहत आहे. तर इथे पहा जी उंची आहे पाच प्लस एक सहा इंच, तीच मी उंची घेतलेली आहे. उंची घेतल्यानंतर घ्यायची असते आपल्याला कॅप हाईट, तर कॅप हाईट सुद्धा मी साडेतीन इंचच घेणार आहे. तर यामध्ये काही बदल करायचा नाही. फरक कुठे पडतो, फक्त आपल्या बाही घडीमध्ये फरक पडतो, तोही थोडाफारच फरक पडतो, अर्धा इंचापर्यंत असा फरक पडतो. आता इथे अडतीस साईजचा मला मुंडा घेर आहे साडेसात इंच किंवा तुमचा आठ इंच सुद्धा असू शकतो. तर मी साडेसात इंच घेते, म्हणजे पंधरा इंच आपला मुंडा घेर भरेल. जो काही मुंडा घेर असेल तो तुम्ही मोजायचा आहे. बऱ्याच वेळा मी तुम्हाला मुंडा घेर कसा मोजायचा आहे ब्लाऊजवरती हे दाखवलेलं आहे. तुम्ही माझ्या या आधीचे व्हिडिओ जे आहेत चॅनेलवरती ते पहा, तिथे तुम्हाला समजेल की मुंडा घेर कसा मोजायचा ब्लाऊजवरती. तर इथे मी साडेसात इंच घेतलं. पहा इथं मुंडा तुमचा कितीही असू शकतो. इथं मी साडेसात इंच घेतलंय म्हणून तुम्ही सुद्धा साडेसात इंच घ्यावं असं काही नाही, जो असेल तो घ्यायचा. इथे मी तिरकी लाईन ओढली आणि जसं मगाशी आपण चार भाग केले तसंच सेम इथे आपल्याला चार भाग करायचे आहेत. मगाशी जसे आकार दिले त्याच पद्धतीने आपण इथे सुद्धा आकार द्यायचे आहेत. एक इंच हा अर्धा इंच वरती पॉइंट, हा दुसरा सुद्धा अर्धा इंच वरती पॉइंट आणि हा तिसरा अर्धा इंच खाली पॉइंट घ्यायचा आहे. आकार देऊन घेऊया. हा एक इंच आहे, या अर्धा इंचावरती आणायचा, सेंटरवर आणायचा आणि या खालच्या अर्धा इंचावरती आणून इथं असं जोडायचं. परत इथे पाव इंच वरती पॉइंट घ्यायचा, हा सुद्धा पाव इंच वरती पॉइंट घेऊन हे जे आकार आहेत ते असे आपल्याला जोडायचे आहेत. पहा साडेसहा इंच दंडघेर, याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. आता इथे आपण मुंडाघेर घेतलेला, याच्या पुढे मार्जिन घेतलं नव्हतं, तर तुमचं जे मार्जिन असेल ते तुम्ही इथं घ्यायचं. म्हणजे दीड असेल तर दीड घ्या, दोन असेल तर दोन घ्या.
आणि हे असं आपण जोडून घेऊया. पहा, जोडलं की परत हे असं अर्धा इंच डाऊन करायचं. हे प्रत्येक बाहीमध्ये डाऊन करायचं आहे, विसरायचं नाही. आता इथे आपल्याला बाहीची घडी मोजायची. मगाशी आली आपली साडे नऊ इंच, जेव्हा आपण दीड इंच मार्जिन घेतलं होतं तेव्हा. आताही इथे मी दीड इंच मार्जिन घेतलंय, परंतु बाही घडी किती येते पहा, पावणे नऊ इंच, एट पॉईंट सेवन. हा फरक असतो तुमच्या बाही घडीमध्ये. जर तुमचा मुंडा घेर कमी असेल आणि बाही तुम्ही मोठी कटिंग केली तरीसुद्धा तुमची बाही जास्त भरू शकते. परत तुम्ही कट करून काढला कोणताही एक पार्ट तर तुमची बाही तिथे जॉईंटमध्ये वर खाली होऊ शकते, किंवा तुमचा ब्लाऊजचा मुंडा जास्त असेल तर तुमची बाहीसुद्धा कमी पडू शकते. हे प्रॉब्लेम तुमचे येऊ शकतात. यासाठी मी तुम्हाला इथे दोन्ही पद्धतीची बाही कटिंग जी आहे ती अगदी सविस्तर अशी समजावून सांगितलेली आहे. म्हणजे तुम्हाला छाती घेरानुसार आणि मुंडा घेरानुसार बाही कटिंगमध्ये काय फरक पडतो हे मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर आशा आहे हे तुम्हाला सर्व समजलंच असेल. फक्त काय फरक पडतो, बाहीची घडी जी आहे ती कमी जास्त भरते, बाकी आपण सेम आकार देतो, कॅप हाईट सेम घेतो, एवढंच होतं. शक्यतो तुम्ही बाही जी आहे ती मुंडा घेरानुसारच कटिंग करत जा, म्हणजे तुमची बाही अजिबात कमी पडणार नाही. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.